देवभावाचा भुकेला भावासी या भुलला. नमस्कार. उद्या आहे श्रावण सोमवार आणि म्हणून रात्रीच वाट्यांमध्ये पाणी भरून फ्रीझरमध्ये ठेवून दिले आहे, कारण त्याचे मला लिंग किंवा पिंड बनवायचे आहे. तर छान अशी पिंड सेट झालेली आहे. त्याच्यातून मी पाहिजे तेवढं पाणी काढून घेतलं, पिंड सेट केली. आणि ही पूजा महादेवाला प्रसन्न करण्यासाठी नसून तर देव प्रसन्न आपल्यावर नेहमीच असतो. फक्त आपल्या मनाचं समाधान आणि शांती आणि जे एक छान असा फील येतो ना, जे एक मेडिटेटिव्ह माइंड तयार होतं, त्याच्यासाठी मी पूजा करत असते, ज्यातून आपल्याला समाधान मिळते. मग त्या पूजेत बाकी साहित्य नसेल तरी चालेल. जसे की माझ्याकडे आज बेलपत्रही नाही आहे, तर देवाला काहीच नको आहे. देवाने फक्त ते आपल्यासाठी बनवले आहे. परंतु देवाचा जो देवाविषयी जी आपुलकी, जो भाव आपल्या मनात आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि अशा पद्धतीने मी श्रावण सोमवारची पूजा करून घेतली, कारण बाहेर जास्त पाऊस चालू असल्यामुळे मला बाकीचं साहित्य काही आणता आलं नाही आणि पूजेचा इतका जास्त विधीही मला माहिती नसतो. बाय.